माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आपण जागेवर बसा.
अध्यक्ष महोदय, हा जो विषय आहे तो छत्रपती संभाजी महाराजांबरोबर कोणी तुलना करावी ह्याचं काहीतरी आहे. अहो, छळाची व्याख्या ह्यांनी सांगावी लोकांना. महाविकास आघाडीची सत्ता असताना लोकांची घरं तोडायची, केंद्रीय मंत्र्यांना अटक करायचं, हे सगळे कारनामे ह्यांनी करायचे. करणी तशी भरणी हे अंगावर आलं यांच्या, करणी तशी भरणी. हा नियतीचा खेळ आहे. ह्याला छळ, ह्याचं कोण छळ करणार? अहो, कारकुनाचा कोण छळ नाही करत.
जागेवर बसा.
हा कारकुन स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांची तुलना ह्यांनी करावी. ह्यांनी काय काय ह्यांनी माफी मागितली पाहिजे, शिवभक्तांची माफी मागितली पाहिजे. अध्यक्ष महोदय, छळ ही व्याख्या ह्यांना लागू होते का?
झालं ना आता?
हा कोणी काय व्याख्या, काय मागणी करावी?
मंत्री महोदय खाली बसा.
काय?
मंत्री,
सभापती महोदय,
मला असं वाटतं
एक मिनिट नितेशजी.
या संदर्भामध्ये प्रवीण दरेकर, त्याचबरोबर मंत्री, आपण खाली, आपण बसा. आपण सर्व सदस्य खाली बसा. आपण खाली बसा सर्व. आपण कृपया खाली बसावे. सभागृहाचं कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.